मॅकडोनाल्डमध्ये मिळणारा बर्गर कोणाला खायला आवडत नाही? सर्वांनाच आवडतो. पण तो बर्गर आपल्या खिशाला नेहमी परवडतो असं नाही, तसंच तो शरीरासाठी तितकाच चांगला असतो असं पण नाही. चला तर मग आज आपण बर्गरची रेसिपी पाहूया. नमस्कार मंडळी, मी Rohini Kenjale, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज घरच्या घरी बर्गर बनवणार होते, एकदम चविष्ट आणि खिशाला परवडणारा. तर सर्वात आधी मी इथे स्वीट कॉर्न जे थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा, गाजर आणि शिमला मिरची बारीक चॉप करून टाकलेली आहे. उकडलेले बटाटे घेतले होते 2, ते सुद्धा यामध्ये मी आता कुस्करून घातलेले आहेत. यानंतर थोडासा बॉईल केलेला वाटाणा मी यामध्ये टाकलेला आहे, कारण माझ्याकडे फ्रोझन मटार सध्या घरी नव्हता, त्यामुळे मी हे यामध्ये ॲड करून घेतलं. मीठ, हळद, लाल तिखट, त्याचबरोबर गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, जे आपण आता याची टिक्की बनवणार आहोत आणि त्या टिक्कीसाठी जे काही मसाले असतील ते सुद्धा टाकायचं आहे. थोडासा यामध्ये पेरी पेरी मसालासुद्धा टाकला ना तर या टिक्कीला अजून जास्त चव येईल. तर हे सगळे मसाले मी आता एकत्र टाकून घेतले आणि हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण इथे काही प्राथमिक तयारी करून घेतलेली आहे. कॉर्नफ्लॉवरची स्लरी, ब्रेड क्रम्स, बन्स, पुन्हा सॉसेस घेतलेले आहेत, चीजसुद्धा घेतलेलं आहे आणि हे आता आपण पॅटीस बनवायला सुरुवात करणार आहोत. तर सुरुवातीला मी आता छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहे. आपल्याला इथे पॅटीस बनवून घ्यायचे आहे जी की बर्गरच्या मध्ये असते. तर हा व्हेज बर्गर आहे आणि यामध्ये जर तुम्ही आतमध्ये चीज जरी टाकलं पॅटीस बनवताना तर आणखीन चीजीवाला हा बर्गर तयार होईल. पण सध्या माझ्याकडे चीज अवेलेबल नव्हतं, चीज स्लाइस होत्या म्हणून मी त्या चीज स्लाइसमध्येच हा बर्गर बनवणार आहे. तर ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवलेली आहे, त्यामध्ये पहिल्यांदा डीप करून घ्यायचा, त्यानंतर जे ब्रेड क्रम्स आहेत त्याच्यावरती पुन्हा एकदा डीप करून घ्यायचं आणि ही आपल्याला आता पॅटी दोन्ही साईडनी छान अशी तेलामध्ये तळून घ्यायची आहे. तर घरच्या घरी हा बर्गर अतिशय स्वस्त आणि सुंदर तसाच चविष्टसुद्धा होतो आणि मुलांनासुद्धा नक्की आवडतो. नेहमी नेहमी बाहेर जाऊन खायला खिशाला तर तेवढं परवडत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने घरच्या घरी बर्गर बनवा आणि नक्की ट्राय करा. तरी इथे मी हे 2 पॅटी सुरुवातीला बनवून घेतलेले आहे. एकच बर्गर खाल्ला तर पोट एकदम गच्च होऊन जातं. तर आता हे पॅटीस तळून झालेले आहेत आणि आता आपण पुढे तयारी बघूया. तर माझ्या काही पॅटीस तयार झालेले आहेत. आता आपण बर्गर कसा बनवायचा पाहूया. तर तुम्हाला हवा असेल तर इथे थोडासा ते बर्गरचा बन असतो तो बटरवरती भाजून घेतला तर चालेल, अदरवाईज तुम्ही असंही बनवला तरी चालेल. तर मी इथे काय घेतलं, दोन्ही बनवरती एका बनवरती मेयोनीज टाकून घेतलं, दुसऱ्या बनवरती मी टोमॅटोचा सॉस टाकून घेतला. हे टाकून झाल्यानंतर कांदा आणि टोमॅटोच्या स्लाइससुद्धा आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. सर्वात आधी मी खालच्या बनवरती टोमॅटोच्या स्लाइस टाकून घेतल्या, त्यानंतर जी पॅटीस होती ती यामध्ये ठेवून घेतली.
चीजची स्लाइस ठेवून घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला कांद्याच्या अशा स्प्रिंग्स बनवलेल्या आहेत मी, त्या ठेवून घेतल्या आणि दुसरा बन यावरती ठेवून दिला. तर बघा किती सोपं आहे ही रेसिपी आणि घरच्या घरी एकदम झटपट होणारी. तर हे अशा प्रकारचे जर तुम्ही रेसिपी बनवली आणि तुमच्या मुलांना दिली तर तुमचे मुलंसुद्धा बाहेरचं जे काय अनहायजेनिक खाणं असतं त्यापासूनसुद्धा सुरक्षित राहतील. घरचं खाल्लं तर पोटभर होतं आणि खूप कमी पैशात, जेवढं तुम्ही मॅकडोनाल्डचा एक बर्गर घ्याल तेवढ्या पैशात तुमचं हे सगळं साहित्य घरी पोच होईल आणि तुमची मुलं पोटभर हा बर्गर खातील. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर तुमचं प्रेम आणि सपोर्ट असाच राहू द्या.